शांततेत मुस्लिम आनंदाने राहतील आणि मुसलमानांच्या दुःखात हिंदूंचेही डोळे पाणावतील. जातीयता, धर्मांधता, विषमतेचे नाव नसे. जातीयता, धर्मांधता, विषमतेचे नाव नसे. स्त्रियांना सन्मान आणि कायद्याचे राज्य असणारा, जागतिक महासत्ता बनलेला असा असेल माझ्या स्वप्नातील भारत. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या रसिक श्रोते हो, मी कुमार श्रुतेश दीपक पाटील, इयत्ता पाचवी अ, विद्यानिकेतन क्रमांक चार या प्रशालेचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय घेऊन येत आहे, माझ्या स्वप्नातील उद्याचा भारत. भा- मित्रांनो, भारत होय मित्रांनो, माझा भारत इथल्या प्रत्येकाच्या नसा नसात, रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबामध्ये असलेला आणि जगण्याचा श्वास असलेला माझा भारत. कोणी एकेकाळी सोन्याचा धूर निघत असलेल्या भारताला कोणाची तरी दृष्टी लागली हो. भ्रष्टाचार, गरिबी, विषमता यांच्यामुळे या समृद्ध आणि संपन्न देशाचीच वाट लागली हो. आणि याच्यामुळे माझ्या भाषणाला विषय मिळतो तो माझ्या स्वप्नातील उद्याचा भारत. किती सुंदर कल्पना! कसा आहे माझ्या स्वप्नातील भारत? कसा असेल माझ्या स्वप्नातील भारत? तर चारित्र्य संपन्न आणि नीतिमत्ता असलेल्या खऱ्या देशभक्तांचा असेल माझ्या स्वप्नातील भारत. ज्या देशामध्ये ज्या देशामध्ये ज्या देशाचे चारित्र्य श्रेष्ठ असते ते राष्ट्र श्रीमंत असते आणि ज्या राष्ट्र ज्या राष्ट्रामध्ये प्रामाणिकपणा आणि सचोटी ठाई ठाई भरलेला असतो ते राष्ट्र जगात नंबर वन असेल. आणि असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत. आणि असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत. आणि माझ्या स्वप्नातील भारतात एकाही स्त्री का एकही नाजूक कळी गर्भात फुटली जाणार नाही आणि एकाही स्त्रीकडे वाकड्या नजरेने पा पाहिले जाणार नाही. उलट कल्याणच्या सुभेदाराला सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन परत पाठवताना शिवराय म्हणाले होते, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. माझ्या या शब्दांचा इथल्या मित्रांवर मित्रांना आदर्श ठरेल आणि ते त्याप्रमाणे वागतील अशी मी आशा बाळगून आहे. मित्रांनो, दोन हजार वीस मध्ये माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी भारताला महासत्ता बनवण्याचे स्वप्न पाहिले. या स्वप्नाचा भारताने धागा खेचून कृषी, आरोग्य, संरक्षण, उत्पादन यांच्यामध्ये प्रगती करावी, जैव तंत्रज्ञानात स्वतःला सिद्ध करावं आणि नद्या जोड प्रकल्प राबवून या संपूर्ण भारताला दुष्काळ आणि पाणी टंचाईपासून कायमची मुक्तता मिळवून द्यावी. असा असेल माझ्या स्वप्नातील भारत. माझ्या स्वप्नातील भारतामध्ये माहिती आणि तंत्रज्ञान असेल, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि प्रबळ आशावाद असणारे खरे देशभक्त तेथे असतील. म्हणून मित्र म्हणून मित्रांनो, आज सव्वीस जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती मी इथल्या तमाम भारतीय नागरिकांना आवाहन करतो, तुमच्या मनगटातही ताकद आहे सिंहालाही कळत घेण्याची. तुमच्या मनगटा अरे तुमच्या मनगटामध्येही ताकद आहे सिंहालाही कळत घेण्याची. तुमच्या नजरेतही जरब आहे मृत्यूलाही कापवण्याची. अरे पुन्हा एकदा आबाला खुलवण्याचं आव्हान द्या. अरे पुन्हा एकदा आबाला खुलवण्याचं आव्हान द्या. माझ्या तुमच्या सर्वांच्या भारत देशामध्ये परत एकदा सोन्याचा धूर निघू द्या. पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या. पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.